पूर्णा शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्तानं शहरातील डॉक्टर आंबेडकर चौक येथे महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका मंजुषाताई शिंदे पुणे यांच्या भीम व बुद्ध गीतांच्या प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सुजाता राहुल मानवते होत्या, तर स्वागत अध्यक्ष म्हणून प्रकाशदादा कांबळे होते, तर भंते पय्यावंश व भिक्खू संघाची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उत्तम भैया खंदारे, हर्षवर्धन गायकवाड, दादाराव पंडित यांचीही प्रमुख उपस्थिती होती. मंजुषाताई शिंदे यांनी आपल्या सुरील आवाजाने आंबेडकर चळवळी संबंधीच्या गीतांना चालना दिली. तर याच कार्यक्रमात स्टार प्रवाहाचे स्टार प्रांजल बोधक हिच्या नवीन गीतांचे प्रकाशन यावेळी करण्यात आले. जवा कळेल भीम तुला माझा हे भीमगीत भीम जयंतीच्या पर्वावर तयार करण्यात आले होते. या गीतांचा लुकही सादर करण्यात आला. तर प्रांजल बोधक हिनेही आपल्या सुरील आवाजाने एक गीत ही सादर केले. या कार्यक्रमासाठी पूर्णा व परिसरातून महिला भगिनींनी मोठी गर्दी केली होती. तर पोलीस प्रशासनाने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष भंते बोधिधम्मा, साहेबराव सोनवणे, किशोर ढाकरगे, विजय खंडागळे, अतुल गवळी, राहुल धवाले, सूरज जोंधळे, त्र्यंबक कांबळे, श्रीकांत हिवाळे, दिलीप गायकवाडसह आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी उपासक उपासिकांनी मोठी गर्दी केली होती. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार शाहीर विजय साथोरे यांनी मानले.
विनंती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो हा रुबाब दिला आहे, तो रुबाब मिळवण्यासाठी त्यांना खूप हाल अपेष्टा, दुःख सहन करावे लागले होते. त्यांच्या त्या सहनशीलतेमुळेच आज आपण या समाजामध्ये या रुबाबामध्ये वावरताना दिसत आहोत. म्हणतात ना, निसर्गाच्या हवा, सॉरी, निसर्गाची हवा वेगाने नव्हती, निसर्गाची हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इरादा नेक होता. रामजी बाबांचा लेक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा लाखात नव्हे तर जगात एक होता, लाखात नव्हे तर जगात एक होता. दीनदुबळ्यांच्या कल्याणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कुटुंबाची, आपल्या जीवाची कधीही पर्वा केली नव्हती. म्हणूनच आज आपण सर्वजण
कि पैदा न होता मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता और बेरंग रह जाती ज़मीं, आसमां का रंग नीला नहीं होता।
बेरंगी रह जाती ये जमीन, आसमां का रंग नीला नहीं होता।
कि पैदा न होता ये मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता और बेरंग रह जाती ज़मीं, आसमां का रंग नीला नहीं होता। ये भारत तो कब का कंगाल हो जाता अबे, अगर इसे भीम जैसा हीरा मिला न हो।
कैसे मेरे भीम जैसा हीरा मिला न होता।
जयंती साजरी करत आहेत. जयंती गीत बघा, बाबासाहेबांची जयंती कशी आहे? आपण बाबासाहेबांच्या जयंतीला काय करतो? अरे गरीबा घरचे गरीब आम्ही निष्ठावंत ठरू, गरीबा घरचे गरीब आम्ही निष्ठावंत ठरू, भीमरायाने दाखवलेली वाट सदैव धरू, पोटाला देऊ चिमटा भले उपाशी मरू, पण भीमरायाची पोर आम्ही भीम जयंती करू.
भीमरायाची पोर भीम जयंती करू.
कशी? अरे निळे झेंडे हे निळेच फेटे, बघा जिथं जिथं गाणं आवडेल, शेर आवडेल तिथं आशीर्वाद पण टाळ्या द्या फक्त. निळे झेंडे हे निळेच फेटे, बोले गर्जून भीमाचे बेटे. काय बोले? निळे झेंडे निळेच फेटे, बोले गर्जून भीमाचे बेटे. काय? साऱ्या जगात, साऱ्या जगात, साऱ्या जगात डॅशिंग वारी रे, साऱ्या जगात डॅशिंग वारी रे. माझ्या बापाची जयंती आज. कळ्यात भीमा सागरा भीम आहे, तसा माझ्या श्वासात, माझ्या ध्यासात, माझ्या गळ्यात भीम आहे. कुणी कल्ला करल, कुणी हल्ला करल, कल्ला करल, कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल, कुणी हल्ला करल, याची नाही मला खंत, याची नाही मला खंत. भीमराव जिंदाबाद, भीमराव जिंदाबाद म्हणल मी जोवर आहे.
हे ठेवा मनी स्वाभिमान, सांगे निळ हे निशान. ठेवा मनी स्वाभिमान, सांगे निळ हे निशान. पान न्याळून बघा, पान चाळून बघा, पान न्याळून बघा, पान चाळून बघा, नाही लागणार अंतर, नाही लागणार अंतर. भीमराव जिंदाबाद, जिंदाबाद म्हणाल की नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भीमराव जिंदाबाद म्हणल मी, जोवर आहे.